सहा जिल्ह्यातील 3000 पोलिसांचे मुंबई हेलपाटे थांबले. उच्च न्यायालयातील कामकाजासाठी दर महिन्याला सहा जिल्ह्यातून सुमारे 3000 पोलिसांना मुंबईला जावं लागत होतं आणि यातून वेळ आणि पैसे मोठ्या प्रमाणात खर्च करावे लागत होते. याशिवाय पोलिसांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होत होता. कोल्हापूर सर्किट बेंचमुळे पोलिसांचा मुंबईला होणारा हेलपाटा थांबला असून वेळ आणि पैशांची बचत होते. न्यायालयात प्रलंबित असणारे खटले वेळेत निकाली निघण्यास मदत होते. जामीन अर्जावर म्हणणे मांडणे, गुन्ह्यांच्या तपासाची माहिती सादर करणे, खटल्यांची सुनावणी, अपील किंवा रीटमध्ये बाजू मांडणे अनेक कामांसाठी पोलिसांना मुंबई उच्च न्यायालयात जावं लागत होतं. कोल्हापुरातून मुंबईला जाण्यासाठी 8 ते 10 तासांचा वेळ जातो. वेळेत पोहोचावं यासाठी सुनावणीच्या आदल्या रात्री ST, खाजगी ट्रॅव्हल्स किंवा रेल्वेनं निघावं लागत होतं. मुंबईत पोहोचल्यानंतर हॉटेल, लॉजिंग यासाठी पैसे खर्च करावे लागतात. सुनावणीचं कामकाज संपल्यानंतर मुंबईतून बाहेर पडण्यास एक दिवस जात होता. पुन्हा रात्रभर प्रवास करून कोल्हापुरात पोहोचावं लागत होतं आणि यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पोलीस ठाण्यातील ड्युटीला हजर राहावं लागत होतं. तासाभराच्या न्यायालयीन कामासाठी 2 रात्री एका दिवसाचा वेळ जात होता आणि प्रवास, जेवण आणि राहण्यासाठी एका व्यक्तीला किमान 3 ते 4 हजार रुपये खर्च करावे लागत होते. सर्किट बेंचमुळे खर्च आणि वेळेची बचत होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.